श्री राजू कोठुरकर यांची एक प्रेमकविता घेऊन येत आहोत. कवितेचं नाव आहे अर्थातच प्रेम. आठवते का तुला तू दिले मला एक फूल, आठवते का तुला तू दिले मला एक फूल, रंग लालसर त्याला हिरव्या पानांची झूल. सुगंध त्याचा आहे अजून स्मरणात, सुगंध त्याचा आहे अजून स्मरणात, दिसतो मला तो गुलाब रोज स्वप्नात. भेट आपली घडली, भेट आपली घडली अचानक सकाळी, भेट आपली घडली अचानक सकाळी, जरी ऊन कोवळे होते आभाळ पावसाळी. नजर तिरकी, नजर तिरकी तुझ्या ओठातून शब्द उमटले, नजर तिरकी तुझ्या ओठांतून शब्द उमटले, वाटले मला, वाटले मला सतारीतून स्वर झंकारले. त्या स्वरांनी आपल्या प्रेमाचे गीत बहरले, त्या स्वरांनी आपल्या प्रेमाचे गीत बहरले, प्रेमातून संसार सुखाचे गोड क्षण बरसले. त्या आपल्या भेटीची, त्या आपल्या भेटीची आठवण मला झाली, त्या आपल्या भेटीची आठवण मला झाली, हळुवारपणे ती मी शब्दात गुंफली. त्या आपल्या भेटीची आठवण मला झाली, हळुवारपणे ती मी शब्दात गुंफली, मी शब्दात गुंफली.